संविधान धोक्यात आहे आणि ते भीमाची मित्र, भीमाचे पुत्रच वाचू शकतात हे आता ठाम झालेलं आहे. त्याच्यासाठी ही कविता आहे माझी. दिसतही नाही मला इथं, अंधार पडतोय. हो नाही, माझी कागदात मोबाईल नाही वापरत जास्त. हा नाही चालते, आता थोडंसं पाहून घेतो आता असं करू. कवितेचं शीर्षक आहे, डायरेक्ट कविता सुरू करतो, दगडविटाचा खेळ. आणि आजची परिस्थिती तर त्याच्यावर कविता आहे. दगडविटाचा खेळ, दगडविटाचा खेळ आम्हा नाही समजला, दगडविटाचा खेळ आम्हा नाही समजला. शिलेदार झाले फेल, मारा दोन्हीकडे झाला. शिलेदार झाले फेल, मारा दोन्हीकडे झाला. भाऊरावजी जिंकले, भाऊरावजी जिंकले तर खुशी आम्हा साऱ्यांना झाली. भाऊरावजी जिंकले, खुशी साऱ्या झाली. त्यांचे बटेंगे कटेंगे, त्यांचे बटेंगे कटेंगे नीती नाही समजली. त्यांचे बटेंगे कटेंगे, एक एक शब्द महत्वाचा आहे. त्यांचे बटेंगे कटेंगे नीती नाही समजली. तो सत्तरीचा म्हातारा, तो सत्तरीचा म्हातारा प्रस्थापिताशी लढते, तो सत्तरीचा म्हातारा प्रस्थापिताशी लढते. तरुण तुर्क विज्ञान, तरुण तुर्क विद्वान पाय शत्रूचे धरते, तरुण तुर्क विद्वान पाय शत्रूचे धरते. ते एकाचे एक झाले, झाले ना, दिसते आपल्याला. ते एकाचे एक झाले, आमच्यात माझी दुई. ते एकाचे एक झाले, आमच्यात माझे दुई. वाटलो तर पिटलो, वाटलो तर पिटलो, आम्हा नाही, आम्हा समजत नाही. वाटलो तर पिटलो, आम्हा समजत नाही. वाटून टाकले त्यांनी, वाटून टाकले त्यांनी नेत्या आमिष देऊन, वाटून टाकले त्यांनी नेत्या आमिष देऊन. चळवळ जीवन जिती ठेवा, चळवळ जिती ठेवा, आन बाबाची घेऊन, आन बाबाची घेऊन. जय भीम.